अजितदादांचा विमान अपघात संशयास्पद, वकिलासह काँग्रेस नेत्यांना संशय. मुंबई. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने सर्वांनाच धक्का बसला असून राज्यभर हळहळ व्यक्त केली जात आहे. मुंबईहून बारामतीकडे निघालेले अजित पवार यांचे विमान बारामती विमानतळाजवळ आल्यानंतर अचानक कोसळले. विमान कोसळल्यानंतर काही क्षणात मोठा स्फोट झाला आणि या भीषण अपघातात अजित पवार यांच्यासह पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. अजितदादासारख्या लोकप्रिय नेत्याच्या निधनाने त्यांच्या समर्थकासह सर्वसामान्य जनताही शोकसागरात बुडाली आहे. अशातच त्यांचा विमान अपघातावरून वकील नितीन सातपुते यांनी गंभीर शंका उपस्थित केली आहे. वकील नितीन सातपुते यांनी अजित पवार यांच्या विमान अपघात याबाबत संशय व्यक्त करताना म्हटलं की अजित पवार यांचा विमान अपघात संशयास्पद वाटत आहे. या अपघाताची हायकोर्टाचे न्यायाधीश आणि मानवी हक्क आयोगाकडून चौकशी होण्याची गरज आहे. या विमानात खरंच काही तांत्रिक समस्या होती की जाणीवपूर्वक ते नादुरुस्त ठेवण्यात आलं होतं किंवा यामागे काही राजकीय षडयंत्र आहे का, या सगळ्या बाबतीतही सी बी आयकडून चौकशी व्हायला हवी, अशी मागणी वकील सातपुते यांनी केली आहे. दरम्यान या अपघाताची चौकशी करण्याचे आदेश शासनाने दिले असून त्यासाठी दिल्लीहून एक पथकही बारामतीमध्ये दाखल झालेले आहे. त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. नेत्यांच्या सततच्या दौऱ्यामुळे अल्पवेळेत अधिकाधिक सभा आणि कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी हेलिकॉप्टर व छोट्या विमानांचा वापर वाढला आहे. मात्र अशा प्रवासादरम्यान सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक असलेली संपूर्ण तांत्रिक तपासणी केली जाते का, याबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत असल्याचे काँग्रेसचे वरिष्ठ नेते व माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी म्हटले आहे. अलीकडच्या काळात राज्यातील राजकारणात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. लहान पक्षांना संपवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. निवडणुकीदरम्यान आरोप प्रत्यारोप, पक्षफोडीचे राजकारण आणि एकमेकांवर होणारी टीका लक्षात घेता कोणत्याही संशयास्पद घटनेबाबत प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यामुळे या प्रकरणात केवळ प्राथमिक माहितीवर निष्कर्ष काढण्याऐवजी तज्ज्ञांकडून तांत्रिक चौकशी करावी, अशी त्यांची भूमिका आहे.